गोविंदा आला रे या सरकार राज चित्रपटातील गाण्यावर स्टंट करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर ठाण्यातील काही युवकांना मोठी किंमत मोजावी लागली आहे. या व्हिडिओमध्ये मुख्य आरोपी, जो काही दिवसांपूर्वी इंदिरानगर नाका येथील एका महिलेवरील खुनाच्या प्रयत्नाच्या प्रकरणात जामिनावर बाहेर आला होता, तुरुंगातून सुटताच गाडीतून स्टंट करतानाचा व्हिडिओ पोस्ट करताना दिसतो. त्याच्यासोबत हेल्मेट न घालता दुचाकीवर मागे चालणारे अन्य तरुणही आढळून आले. स्टंट प्रकरणी तातडीने गुन्हा दाखल करून सर्व आरोपींना अटक करा. झोन -5चे उपायुक्त प्रशांत कदम यांनी वागळे इस्टेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना तात्काळ कारवाईचे निर्देश दिले. केवळ 2 तासांत आरोपीचा माग काढून त्याला अटक करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांनी सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ लक्षात घेऊन संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनंतर वागळे इस्टेट पोलिसांनी लगेचच हालचाल करत मुख्य आरोपीला ताब्यात घेतले आणि भारतीय न्याय संहिता BNS कलम 189(2), 190, 270, 281, 285, वाहतूक कायदा कलम 184 स्वल्पविराम हलत महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 37, 1, 3 आणि 135 कायद्यांनुसार गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झालेले आरोपीची नावे शाहेद रहीम शेख, तौसिफ शेख, इर्शाद शेख, समीर शेख, सरफराज शेख, साजिद शेख, इर्शाद, पूर्ण नाव प्रतीक शेख आहे आणि सर्व आरोपी अंबेवाडी, वागळे इस्टेट, ठाणे येथील रहिवासी आहेत. पोलिसांनी स्टंटसाठी वापरलेली रेड स्विफ्ट कार जप्त केली असून पुढील तपास सुरू आहे.